मान्य आहे का सगळ्यांना?
मान्य आहे, मान्य आहे सगळं.
अरे आवाज आवाज.
मान्य आहे, मान्य आहे सगळं.
हा, जर पॉलिशवाल्यांनी जर असं धिंगाणा घातला, मी तुम्हाला आजच सांगतो, एक पॉलिशवाला शिर्डी ठेवणार नाही.
ते आम्हाला डायरेक्ट म्हणतात, तीनदा भांडलो त्यांच्याशी असं आहे.
कोणाच्या कोणा कोणाच्या बापाची जागा आहे आम्ही दाखवून देऊ ना, आम्ही दाखवून देऊ कोणाच्या बापाची जागा आहे. एवढा माझा असेल तर पॉलिशवाले बंद, एवढं काय त्यात.
बरोबर.
तुम्हाला काळ्या कलरच्या डस्टबिन बॅग घ्यायच्या आहे, त्याच्यात कचरा भरायचा, तुमच्या दुकानाच्या बाहेर तुम्ही जे ठेवा ते उचलून यायची जबाबदारी आमची. जिथं जिथं तुम्ही थुंकलेले ते सगळं आम्ही आता स्वच्छ करणार आहोत, साफसफाई करून त्याला पेंट करणार आहोत, काय रंगरंगोटी सगळं, तिथं बोर्ड लावणार आहोत आम्ही. याच्यानंतर जर तिथं कोणी थुंकलं तर दुकानांवर आम्ही कारवाई करणार, दुकानं बंद करून टाकणार. पुढं जर कोणी गुटखा खाऊन थुंकलं, तंबाखू खाऊन थुंकलं तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. मी आता इथं जे दूध विक्री करतात हा ते कंप्लीट शंभर टक्के बंद करायचे. हे आता तुम्ही सिव्हिल ड्रेस मध्ये लोक वाढवा, कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे. चुकीला माफी नाही, कायदे में रहोगे तो हा.
फायदे में रहो.
ते झाडल्यांचा कचरा पुढे आणून टाकतात, आज दोन मोहीम आहे. तर आम्हाला जे आढळलं सगळ्या दुकानदारांनी मिटिंग घेतली, आम्ही आता सगळं स्वच्छ करून तिथं पेंट बिंट मारून एकदम चकाचक करणार. आमचे भोसले साहेब आहे, साईबाबा संस्थानचे भोसले साहेब, हा साईबाबा संस्थान नगर परिषद अशी सगळे नगरसेवक आम्ही सगळी मोहीम घेतलेली. तर कुणीही इथं थुंकी करायची नाही. आम्ही साफ केल्यानंतर पेंट मारल्यानंतर ज्यावेळेस फ्लेक्स बोर्ड लावू त्याच्यानंतर थुंकली थु-, थुंकी करताना दिसला तर पाच हजार रुपये दंड आहे. म्हणजे गुटखा असन, तंबाखू असन, काय असन, किती?
इकडे उभा राहा. ते पुढे थोडं पुढे या ना, इकडे या ना, इकडे. काय ऐकू पाहिजे नाही.
हा, पाच हजार रुपये दंड.
बोला मग, बोला.
आणि तुमच्या दुकानावर आम्ही कारवाई करणार,
इथं आहे मार्केटला, मार्केटला मार्केटला
कारण तुम्ही मालक आणि तुमच्या दुकानात असलेले कामगार,
आले ना. आलो एक पाच मिनिट. कोण आहे रे?
ह्या लोकांच्या बाबतीत स्पष्ट सांगतो, कोणतरी आहे का दोन चार जण थुकणारे आहे, नका नाकार द्यायचं काही काम नाही. अरे मारुती मंदिर लाजा वाटायला पाहिजे, मारुतीच्या मंदिराच्या मागं थुकू राहिले तुम्ही, इथं बाबांच्या भिंतीच्या मागं चावडी बिवडी काहीच पाहायला तयार नाही तुम्ही. स्ट्रिक्ट एकदम तुम्हाला सांगतो. आणि दुकानातला कचरा रोडवर टाकायचा नाही, फेकायचं नाही. काळी डस्टबिन बॅग येते, त्याच्यात भरायचा, दुकानाच्या बाहेर ती बॅग ठेवा, ती उचलून यायची जबाबदारी आमची. मान्य आहे का? आवाज आवाज. जर तुमचा दिसला पाच हजार रुपये दंड आणि दुकानावर कारवाई होणार. मी तुम्हाला आता स्पष्ट सांगतो, याच्यात चुकीला माफी नाही, कायदे में रहोगे तो हा ठीक आहे.
नाही. फायदे में रहो.
जबाबदारी तुमची आता. ए लिहून घे रे, कुठे ए? हा इकडे इकडे. इथं जे दूध विक्री करतात हा ते कंप्लीट शंभर टक्के बंद करायचे. हे आता तुम्ही सिव्हिल ड्रेस मध्ये लोक वाढवा, कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे.
आणि मोटरसायकल आहे ना, ते बघतो मी, ट्रॅफिक जे शेखर साहेबांना फोन केला ते बघतो मी. आता हे हे घेतलं तुम्ही, हे सगळे मंदिराच्या कडेचे सगळे प्युअर ब्लॉक वगैरे सगळं ते चेंज करायचं. ते चेंबरचं आम्ही करून घेतो, चेंबरची हाईट वगैरे जे काही कमी जास्त ते आम्ही करून घेतो. हां, आणि तुम्ही याच्यात घ्या बरं का. हो ऐका, त्याच्यात संस्थांचे सिव्हिलमध्ये लोक अपॉइंट करणं घेतलं, फ्लेक्स बोर्ड लावणं, त्याच्यानंतर जिथे थुंकलेले स्वच्छ करून पेंट करणं घेतलं ना सगळं.
हो.
हां हां, पेंट पेंट पेंट.
ते बरं का, ते रामनवमीला बदल
हां, ते कधी बदलतो बरं आपण? हां हां, पण त्याची क्वालिटी आहे ना, क्वालिटी ती ना चांगली नाही कापडाची.
रामनवमीला
ते ते देतं ना, ते आपले काय नाव त्यांचं,
ते
बसस्टँडवाले.
अहो असू द्या, पण त्यांना त्यांना आपण सांगू
आता त्यांना आपण कल्पना जर तुम्ही
त्यांना सांगावं लागेल.
शकतो चांगली क्वालिटी जर राहिली ना मग काय होतं, जर दिसेल बरं. आणि हे जे तिरके तारके झाले ना ते जरा सरळ करा.
बरोबर.
हां
आता बदलायचे बदलता येईल, पण किमान आहे तसं व्यवस्थित करून घ्या.
हा हा सरळ करा ते. आणि हे सगळे दुकानं
ते चिंचनकर आहे ना, त्यांचं
भालेराव,
काढून टाका.
मान आहे भैया, चिंचन त्यांचं मान आहे.
तो भालेराव आहे ना, भालेराव ते राहतं त्यांच्याबरोबर, ते भालेरावला बोलून घ्या.
हा
सकाळ पुढे येऊ, पुढे या दुकानदार.
ते दुकानदार पुढून घ्या. इकडून या, इकडून.
परत ऐकायला नाही आलं, हे नाही आलं, मी ऐकून घेणार नाही तुम्हाला सांगतो. इथून पुढं जर कोणी गुटखा खाऊन थुंकलं, तंबाखू खाऊन थुंकलं तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. मी आता सांगतो. आमच्या साहेबा संस्थांचे डेप्युटी यो साहेब भोसले साहेब ते आलेले, आम्ही सर्व नगरसेवक आलेलो, आमची सगळी टीम आलेली नगरपालिकेची. जिथं जिथं तुम्ही थुंकलेले ते सगळं आम्ही आता स्वच्छ करणार आहोत, साफसफाई करून त्याला पेंट करणार आहोत, काय रंगरंगोटी सगळं, तिथं बोर्ड लावणार आहोत आम्ही. याच्यानंतर जर तिथं कोणी थुंकलं तर दुकानांवर आम्ही कारवाई करणार, दुकानं बंद करून टाकणार. कारण ती तुमची पण जबाबदारी.
हो.
तुमच्या दुकानात तुम्ही स्वतः मालक किंवा काम करणारे लोक आहे, त्यांची जबाबदारी आहे सगळी. ही काय फक्त नगरपालिकेची आमची न संस्थांची भोसले साहेबांची जबाबदारी नाही, आमच्या नगरसेवकांची जबाबदारी नाही. आम्ही येणार, सगळं करणार, आमच्यावर जी जबाबदारी दिली आम्ही सगळं करणार, पण तुमची जबाबदारी सुद्धा तुम्हाला पेलवावं लागणार.
बरोबर.
मी आता सांगतो, आम्ही दुर्लक्ष करतो. तुमच्या दुकानात चार फूट पुढं आले, पाच फूट पुढं आले, तुम्ही रोडवर व्यवसाय करता, आम्ही दुर्लक्ष करतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही थुंकणार, म्हणजे लाज वाटायला पाहिजे. चावडी बाबांची, चला तुम्हाला व्यवसाय पाहिजे, साई भक्त पाहिजे, पैसे पाहिजे, आणि चावडीवर थुंकणार तू काय पेंड आहे का?
तिथेच तो
हा, चालणार नाही अजिबात, तुम्हाला सांगतो.
भाऊ हे जर
एक मिनिट मला बोलू द्या आधी. चालणार नाही तुम्हाला सांगतो अजिबात, आणि सण सुद्धा करणार नाही.
आता तुमचं दुकान किंवा तुमचं हॉटेल तुम्ही बंद करताना ज्यावेळेस कचरा बाहेर लुटून द्या रोडवर, ते चालणार नाही. तुम्हाला काळ्या कलरच्या डस्टबिन बॅग घ्यायच्या आहे, त्याच्यात कचरा भरायचा, तुमच्या दुकानाच्या बाहेर तुम्ही जे ठेवा ते उचलून यायची जबाबदारी आमची. कळलं ना? परत तीन तीनदा सांगणार नाही तुम्हाला, आम्ही परिपत्रक काढून देणार आहे. तुमच्यावर तुम्ही जर कचरा दुकानासमोर दिसला आम्हाला लोटलेला, तुमच्यावर आम्ही पाच हजार रुपये दंड करणार. आणि एकदा पाच हजार, दुसऱ्या वेळेस दहा हजार आणि तिसऱ्या वेळेस एक लाख रुपये दंड करणार डायरेक्ट. परत म्हणू नका की दंड केला ना असं केलं तसं केलं. मान्य आहे का सगळ्यांना?
मान्य आहे सगळं, मान्य आहे सगळं.
अरे आवाज आवाज. हा हा बोला काय.
हे बाहेर पॉलिशवाले गिऱ्हाईक घेऊन येतात ना, विचारा.
एक मिनिट. ए ए ए ए अरे ए बाबा नो, ए ए एक मिनिट.
हा, अहो फोटो काढले तरी आता काय सांगावं त्यांना तुम्ही. हं.
कुठले पॉलिशवाले ते?
हे जे बाहेर गावचे बा- या दुकानदारवरती कामाला ते.
अरे बाबा, मग मी शब्द वापरताना तोच वापरला की दुकानाचे मालक आणि कामगार.
हं, हं.
कामगार म्हणजे
दुकानदार इथले नाही, ते बाहेरचे जे प- म्हणजे पॉलिशी ते गिऱ्हाईक घेऊन येतात ना, इकडचे दुकानदार आहे, इकडचे काही पॉलिशवाले ते.
अरे मी तेच सांगतो ना मग, दु- आम्ही सगळ्यांना सांगणार आहे, पण तुम्हाला सांगतो दुकानदार, दुकानात कामावर असलेले लोक म्हणजे पॉलिशवाले असो कोणी असो.
हं. हा, सगळं सगळं बरोबर आहे ना.
आणि एक लक्षात घ्या, मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो, जर पॉलिशवाल्यांनी जर असा धिंगाणा घातला, मी तुम्हाला आजच सांगतो, एक पॉलिशवाला शिर्डीत ठेवणार नाही.
ते आम्हाला डायरेक्ट म्हणतात ते बापच जागा आहे. मी यांना विचार, मी दोनदा तीनदा भांडलो त्यांच्याशी असं आहे.
कोणाच्या कोणा कोणाच्या बापाची जागा आम्ही दाखवून देऊ ना, आम्ही दाखवून देऊ कोणाच्या बापाची जागा आहे. एवढा माझा असेल तर पॉलिशवाले बंद, एवढं काय त्यात.
बरोबर.
तुम्हाला जर गुपचूप जर तुम्हाला रोजीरोटी जर मिळणार असेल नाही, ठीक आहे ना, कारवाई करून
रस्त्यावरच
इथं आम्ही स्वच्छता स्वच्छतेच आम्ही इथं
टाकू.
आम्ही जवळ आहे, मी राहत.
शंभर टक्के.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.